सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तुम्ही बघू शकता सकाळी 6चा हा व्ह्यू आहे. लवकर वगैरे उठले होते मी. युजली सकाळ 7-8 वाजता होते, पण <laughs> मार्गशीर्षचा गुरुवार असल्यामुळे लवकरच उठून स्वतःचं सगळं आवरल्यानंतर तुम्ही बघू शकता की दाराला छान नवीन तोरण लावलं, त्यानंतर फुलांचं नवीन आंब्याच्या पानांचं तोरण लावलं. आणि हा संध्याकाळी व्हिडिओ शूट केला होता. ॲक्च्युली सकाळी उठून वगैरे झाल्यानंतर रांगोळी उंबरठ्याला हळदीचं छान लेपण वगैरे करून घेतलं आणि उंबरठ्यावर रांगोळी काढली. आणि त्यानंतर हे जे अंगण आहे माझं, तर तिथे सगळ्यात गेरूने असं चौकडी सारवून घेतली आणि मध्ये गोल सारवून असं त्यावर सहस्त्रदल कमल आणि कमळांची अशी सुंदर सुबक रांगोळी काढून घेतली. त्यानंतर जिथे पूजा मांडणी करायची होती यावेळेस ठरवलं की तिथे देखील असं आपण गेरूनेच सारवून रांगोळी काढूयात. तर इथे चौरंग आणि समोर पुढे पाट, तर असं मी माप घेऊन मला जितकी रांगोळी काढायची आहे त्या मापाने ते छान असं आखणी करून मी सारवून वगैरे घेतले. आणि सिंपल अशी पाटाखाली रांगोळी काढली, कारण साईड बाय जिथे मी गेरूने काढणार आहे <laughs> तिथे मोठी रांगोळी काढायचीच होती. आणि पुढे हे कमळ काढलं अशा पद्धतीने. सो कारण तिथे एक आणखीन एक पाट मी ठेवते आणि मागे जे स्वस्तिक आहे तिथे आपण देवी आईची मांडणी करणार आहोत. सो अशा प्रकारे मी सगळं सकाळी लवकर उठून वगैरे करून घेतलं. आणि तुम्ही बघू शकता तर असं पाट आणि चौरंग मी वापरते पूजेकरता, कारण तितकंच सगळ्या वस्तू काही काही ठेवायला लागतात. चौरंग लहान असल्यामुळे त्यावर सगळं मावत नाही. आई घरी नव्हती, आई गावी गेली होती, त्यामुळे सकाळी उठल्यापासून रात्रीच्या नैवेद्यापर्यंत सगळी कामं मलाच करायची होती. आणि अशा वेळेस खरंच आईची खूप आठवण येते, कारण आई असली की खूप सगळं इझी होऊन जातं. सो असं चौरंग वगैरे मांडून घेतला, हातात बांगड्या घातल्या. या तुळजापूरला आम्ही गेलो होतो, तेव्हा तिथून घेतल्या होत्या. सो एक एक बांगडी म्हटलं आपण पूजा करताना घालूया, त्याकरताच मी मला घेतला होता. मी अनमॅरिड आहे तरी मी <laughs> त्या घेतल्या कारण मला ते आवडतं. त्यानंतर अशी साईडने रांगोळी काढली आणि पुढे मी काढली नाही. आणि तुम्ही बघू शकता हा आहे माझ्या देवी आईचा मुकुट चेहरा, किती सुंदर आहे तुम्ही बघू शकता. म्हणजे बघता क्षणी अगदी प्रेमात पडू आपण आणि हुबेहूब खराखुरा असा देवी आईचा चेहरा आहे हा. सो असं हा देवी आईचा माझा सुंदर चेहरा आहे. I hope तुम्हाला देखील तो आवडला असेल. हा चेहरा मी कुठून घेतला, त्याची किंमत, हे सगळंच जर तुम्हाला पाहिजे असेल ही माहिती तर आपलं इन्स्टा पेज आहे मयुरी वर्ल्ड, त्याला नक्की फॉलो करा. तिथे मला DM करा, मी तुम्हाला त्या रिलेटेड सगळी इन्फॉर्मेशन नक्कीच देईन. आणि तुम्हाला जर ते परचेस करायचं असेल तर नक्कीच मी तुम्हाला ते सांगेन. आणि त्याच्यासाठी आपलं मयुरी वर्ल्ड हे इन्स्टा ID आहे, त्याची लिंक देखील आपल्या चॅनलवर आहे. सो तुम्ही त्या मला फॉलो करा तिथे आणि मी तुम्हाला नक्कीच सांगेन. सो अशा प्रकारे तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये बघू शकता मी देवी आईची पूजा केली होती. सकाळी लवकर उठल्यामुळे सगळं लवकरच माझं झालं होतं. सो I hope तुम्हाला हे सगळं आवडलं असेल. देवीचा तो साजशृंगार, वेणी, गजरे, परत ती रांगोळी आणि हे सगळं करायला बराच वेळ गेला, कारण कोणी नव्हतं, त्यामुळे बऱ्यापैकी मी मला जमेल तितकं माझ्या परीने करण्याचा प्रयत्न केला आहे. रात्रीचं जेवण वगैरे करून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता हा रात्रीचा व्ह्यू आहे, ऑलमोस्ट 12 नंतरचा. तर आपण देवी आईजवळ ही काळजी घ्यायची आहे की काळोख करायचा नाही आहे, सगळे दिवे प्रज्वलित करूनही ठेवायचे. दिव्यांच्या उजेडामध्ये देवी आई आपण ठेवायची आहे, दिवे विझणार नाही त्याची काळजी विशेषतः आपल्याला घ्यायची असते रात्री, कारण दुसऱ्या दिवशी आपण तेच त्याची सगळी सांगता करतो. सो हे मी रांगोळी काढली होती बाहेर, ही देखील तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. मी मध्ये ते सहस्त्रदल कमल काढलं होतं, बाजूने कमळाची फुलं काढली होती आणि अशा प्रकारे जे देवी आईला आवडतं ते सगळं करण्याचा प्रयत्न केला होता. सो हे असा ओव्हरऑल तो व्ह्यू दिसत होता. काढतानाचा व्हिडिओ शूट करता आला नाही कारण खूप घाई होती, सगळं मलाच करायचं होतं, घरी आई नव्हती, त्यामुळे माझं लक्ष ह्याच्यावर होतं की आपण पटापट हे सगळं आवरू. बाहेर खूप नॉईज होतो ॲक्च्युली व्हॉईस ओव्हर करताना. सो I hope तुम्हाला मी काय बोलते ते कळत <laughs> असेल. आणि तुमचे काही क्वेश्चन्स असतील मुखवट्या रिलेटेड किंवा देवीच्या दागिन्यां रिलेटेड काहीही, तर तुम्ही मला कमेंट करू शकता. नक्की कमेंट करा, तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की सांगा. किंवा माझं इन्स्टा ID आहे, इन्स्टा पेज आहे मयुरी वर्ल्ड, ज्याच्यावर मी यूट्यूब रिलेटेड जे काही पोस्ट करते तर ते सगळं मी तिथे देखील पोस्ट करते. तर कमेंटला सपोज कधी रिप्लाय नाही मिळाला तर तुम्ही तिथे मला नक्की फॉलो करून DM करा, तिथे तुम्हाला नक्की रिप्लाय येणार. उशिरा जरी आला तरी तिकडे तुम्हाला रिप्लाय नक्की मिळणार. सो जर तुम्हाला मुखवटा हवा असेल, देवीच्या वस्त्राबाबतीत, दागिन्यांबाबतीत काहीही तुमचे क्युरेज असतील, क्वेश्चन्स असतील तर मला नक्की तुम्ही तिथे मयुरी वर्ल्ड ह्या माझ्या इन्स्टा पेजला फॉलो करा आणि तिथे मला तुम्ही DM करा, मी नक्कीच तुम्हाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन. तर ओव्हरऑल अशी माझी देवी आईची मांडणी होती. मी काही पुढे फोटो पूजेचे आणि रांगोळीचे पोस्ट करते, कसे वाटले हे मला नक्की सांगा. तुम्हाला माझा हा मार्गशीर्षच्या पहिल्या गुरुवारचा व्लॉग नक्कीच आवडला असेल. मी काढलेली रांगोळी, देवी आईची सजावट तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब देखील करा. भेटूया असेच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.